कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालयाच्या माध्यमातून आळंदी नगर परिषद अग्निशमन दलात फायर बुलेट दाखल झाले असून यामुळे आळंदी शहर आणि परिसरात अरुंद रस्त्यांच्या जागी देखील जलद गतीनं पोहोचून आगीवर नियंत्रण आणण्यात मोठी मदत होईल, अशी माहिती आळंदी नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी दिली आहे. अग्निशमन दलाचं अत्याधुनिकीकरण करणं, त्यामध्ये जलदता आणणं, कमी खर्चामध्ये कमी मनुष्यबळामध्ये घटनास्थळापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी यंत्रणा निर्माण करणं हा उद्देश समोर ठेवून या फायर बुलेटची रचना करण्यात आली आहे. रॉयल एनफिल्ड तीनशे पन्नास सीसीची बुलेट मॉडिफाईड करण्यात आली असून यामध्ये दोन फोम सिलेंडर यांची क्षमता नऊ लिटरची बसवण्यात आली आहे. सदर फायर बुलेटचे प्रेशर तीनशे बारा हॉर्स पॉवर इतके असून या गाडीबरोबर प्रथम उपचारासाठी आवश्यक असणारे किट देखील देण्यात आले. आग लागल्यानंतर तात्काळ ती विझवली तर आगीची परिणामकारकता वाढत नाही. अग्निशमन दलाच्या गाड्यांचा वेग हा कमी असतो. गलीबोळात आणि अरुंद रस्त्यांवर अग्निशमन दलाची गाडी काम करू शकत नाही. या सर्व बाबी विचारात घेऊन या फायर बुलेटची निर्मिती केली असून आग लागल्यानंतर प्रथम उपचार म्हणून तात्काळ ही गाडी आग लागलेल्या ठिकाणी दाखल होईल. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतील. आग मोठी असेल तर अग्निशमन दलाची गाडी त्यांच्या पाठोपाठ घटनास्थळी दाखल होईल. अशा एकत्रित कामामुळे आगीमुळे होणारी जीवित आणि वित्तहानी टाळता येऊ शकेल. आळंदी शहर आणि परिसरातील आगीच्या घटनांची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्यात सतत मोठी कामगिरी करणारे आळंदी नगर परिषद अग्निशमन दल या फायर बुलेट उपलब्धतेनं आणखीन सक्षम झाले. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.